झाली हो वाईट आहे थांब त्यांनी गुलब रॅली काढतायत थांब मला शॉर्ट घेऊ द्या फक्त मी तुम्हाला सगळंच पाठवू दोनच मिनिटं द्या फक्त આવે આવે એક બોલ ન કરે સમક્ષમાં દે આના フェプテル。 इंडिया पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं आहे त्या पालखीचं दर्शनही झालं त्या पालखीत चाललो योग आला दिलेली आणि आता इथं आल्यानंतर मी पाहतोय की मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सवयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे बैठका घेतल्या आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी, जी आहे दुप्पट केलेली आहे स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था आम्ही पाहतोय आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिसलेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर पुण्याची तब्येत खराब झाली वारकऱ्या तिथं त्याला आय सी यू केलेला आहे त्या आय सी यूमध्ये त्यांच्या उपचार आहे आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केले दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्रामविकास आणि संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागणू त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसे होऊ नये याची पूर्ण काळजी या वर्षी आपण घेतलेली आहे याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय वारकऱ्यांना यावर्षी दिला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहे तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले

शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचा आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांडू पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य सर अद्यापही काम चालू सर केली तरी काम तुम्हाला एक सांगतो मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्री पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली तिसऱ्या वर्षी भाग्यवान आहे स्वतःला समजतो पण गेल्या वर्षी चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं सगळे तिथं दर्शन घेत होते आणि पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेत त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं आहे त्यामुळे पांडुरंगाचा वारकर जे आहे तो कुठेही त्रस्त होता कामाने त्याची गैरसोय होता कामाने काळजी सर कामच आरोपी काय झालं पूजा झाल्यानंतर शासनाच्या सरकार आहे राज्यमंत्री स्वतः अजून काय पाहिजे शासनाने एवढंच त्यांना सांगितलं